नमस्कार, मी Vilas Avhad, आपण पाहता AV9 express. मित्रांनो, आता 4 जूनला लोकसभेचा निकाल आला. काँग्रेसच्या 99 जागा निवडून आल्या. भारतीय जनता पार्टीला स्वतःचं बहुमत मिळालं नाही, पण NDA आघाडीचं नरेंद्र मोदींचं 272पेक्षा जास्त बहुमत म्हणजे 294 जागा देशामध्ये निवडून आल्या. त्यामुळं नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्यापासून कोणीही रोखू शकलं नाही. शपथविधी झाला, मोदींचं काम चालू झालं. देशामध्ये ज्या काही त्यांना देश प्रगतीपथावर आणायचा त्यासाठी त्यांचं काम पण चालू झालं. बऱ्याचशा प्रमाणामध्ये त्यांनी कामाला सुरुवात केली. एक परदेशी दौरा पण झाला इटलीचा. पण काँग्रेस अजूनही आनंद उत्सव साजरा करते, अनेक प्रकारच्या टूलकिट काम करतात ते काँग्रेसच्या. काँग्रेसला अजूनही असं वाटतंय की नरेंद्र मोदी हारलेत, आपलं सरकार येईल, कदाचित हे 2 आठवड्यात सरकार पडेल, 4 आठवड्यात पडेल, या अपेक्षेवरच काँग्रेस आजही जगतंय. आणि काँग्रेसमध्ये 8-10 दिवस तर राहुल गांधी 2 लोकसभेच्या जागेंवर निवडून आले, त्यांना विचार करण्यामध्येच वेळ गेला की आपण नेमकी वायनाडची सीट सोडायची की रायबरेलीची सोडायची, कारण एक सीट हिंदूंची आहे तर एक मुसलमानांची आहे. आता ज्याला पंतप्रधान व्हायचे त्याला उत्तर प्रदेशचा रस्ता लागतो. मग आता काही लोकांनी राहुल गांधींना सांगितलं असेल की तुम्हाला रायबरेलीची सीट सोडता येत नाही, तुम्हाला उत्तर प्रदेशामध्ये लक्ष घालावं लागेल. कदाचित उत्तर प्रदेशामधील येणाऱ्या 2027मध्ये जी काही विधानसभेची निवडणूक येईल यामध्ये काँग्रेस आणि समाजवादी पक्ष ज्या पद्धतीनं लोकसभेचं इलेक्शन लढले, निवडणूक लढले, त्या पद्धतीनं जर निवडणूक लढली आणि भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी ज्या चुका केल्या, भीतरघात केले, एकमेकांचे घात केले, विश्वासघात केले, एकमेकांना पाडण्याचा जे काही उत्तर प्रदेशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये एकमेकांनी भारतीय जनता पार्टीचेच पाय ओढले आणि हिंदू मतांमध्ये जी काही सुस्तता आली होती, घरातून बाहेर मतासाठी बाहेर पडले नाही आणि मुसलमान जे मोठ्या प्रमाणामध्ये एक गट्टा नरेंद्र मोदींच्या, योगींच्या विरोधात जे बाहेर पडले, अक्षरशः कड्या वाजून बाहेर पडले. जर तशीच परिस्थिती हिंदूंची राहिली आणि सुस्तता यांची कमी झाली नाही, डोळे उघडले नाही, तर उत्तर प्रदेशामध्ये सुद्धा समाजवादीचं किंवा काँग्रेसचं सरकार येऊ शकतं याची खात्री राहुल गांधींना आलेली आहे. आणि याचा त्यांनी तो विचार का करू नये? कारण ज्या ठिकाणी 80 लोकसभा मतदारसंघ आहे त्या ठिकाणी 2014 म्हणजे 73 खासदार निवडून येतात आहे, 2019मध्ये 64 होतात आहे. आणि यावेळेस प्रत्येक माणसाच्या तोंडात होतं की भारतीय जनता पार्टी 78, 77, 78 पर्यंत खासदार इथं निवडून येतील. एक 2-3 खासदार सोडलं तर इतकी चांगली परिस्थिती भारतीय जनता पार्टीची उत्तर प्रदेशमध्ये असताना भारतीय जनता पार्टीचा इतका दारुण पराभव उत्तर प्रदेशमध्ये होतोय, हा फक्त भीतरघात, एकमेकांचा विश्वासघात, एकमेकांना पाडण्यामध्ये आपलेच नेते जे काही व्यस्त राहिले, लोकांना बाहेर काढलंच नाही. मोदी तो आएगा, मोदी है तो मुमकिन है, आएगा तो मोदी, या सगळ्या स्लोगनने सरकार येत नाही, खासदार निवडून येत नाही. तुम्हाला लोकांना बाहेर काढावं लागतं, घराघरामध्ये मतदानाची पर्ची वाटावं लागते. कुठं गेले तुमचे शक्ती प्रमुख, पन्ना प्रमुख? कुठेही कुणी नाही. यावेळेस देशामध्ये ग्रामीण भागात कुठेही भारतीय जनता पार्टीची पर्ची आली नाही, कुणी पन्ना प्रमुख आला नाही आणि कुणी गन्ना प्रमुख आला नाही. ग्रामीण भागात आहे, उत्तर प्रदेशचं सोडा, महाराष्ट्रात सुद्धा तीच परिस्थिती आहे. कोणी पन्ना प्रमुख आला नाही, कोणी गन्ना प्रमुख आला नाही, कोणी कोणाला संपर्क साधला नाही, मतासाठी कोणी कोणाला आग्रह सुद्धा केला नाही.
अगदी बिनधास्तपणे नेते फक्त स्वतःची चमकोगिरी करत होते. हा विचार सुद्धा राहुल गांधींना माहिती आहे. त्यामुळे राहुल गांधींना खात्री आहे की आपण आता रायबरेलीचं सीट सोडायला नाही पाहिजे. आपण उत्तर प्रदेशामध्ये जर भारतीय जनता पार्टीला हरवलं तर आपल्याला या देशाचं पंतप्रधान होण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. हा राहुल गांधींचा अंदाज अगदी बरोबर आहे. म्हणून तर त्यांनी वायनाड सीट सोडलं. पण त्याचबरोबर त्यांनी जे काही उत्तर प्रदेशमधून मोठ्या प्रमाणामध्ये प्रियांका गांधी लॉन्च होत होत्या, लडकी हू लढ सकती हू, अनेक दिवस त्या उत्तर प्रदेशच्या प्रभारी होत्या आणि 20 वर्षापासून अमेठी असेल किंवा रायबरेली असेल या दोन्ही खानदानी जागेंवर किंवा ज्या काही गांधी नेहरू घराण्याच्या या मोठ्या जागा आहेत ह्या जागांवर प्रचार करण्याचं काम सुद्धा प्रियंका गांधी कायम करायच्या. एक राहुल गांधी 2019 मध्ये हरले एवढा फक्त एक इन्सिडंट सोडता राहुल गांधींना आणि प्रियंका गांधींना कधी राहुल गांधींना आणि सोनिया गांधींना कधी प्रचारासाठी या दोन लोकसभा मतदारसंघात कधी जावं लागलं नाही. इथला प्रचार प्रियंका गांधीच करायच्या. त्याच्यामुळे आपल्याला असं वाटत होतं की प्रियंका गांधींची प्रचाराची सुरुवात किंवा राजकारणाची सुरुवात ही हिंदी भाषी पट्ट्यामधून होईल, उत्तर प्रदेशमधून होईल, उत्तर हिंदुस्थानमध्ये होईल. पण एक गोष्ट अशी वाटते की प्रियंका गांधी किंवा राहुल गांधी सुद्धा या हिंदी पट्ट्याला सुद्धा घाबरतात. कदाचित त्यांना असं वाटत असेल की हे हिंदू लोक आपल्याला मतदान करणार नाही, आपल्याला पाडतील असंही वाटतं. त्यामुळंच जे काही काँग्रेसचेच माजी नेते आचार्य प्रमोद कृष्णन यांनी
देखिए, प्रियंका गांधी कांग्रेस के अंदर सबसे ज्यादा लोकप्रिय चेहरा है। उन्हें तो कांग्रेस का अध्यक्ष बनाना चाहिए था, उन्हें कांग्रेस की कमान सौंपनी चाहिए। बाई इलेक्शन में, उपचुनाव में लोकसभा का टिकट दे करके तो प्रियंका गांधी का कद और छोटा करने की कोशिश हो रही है।
लेकिन फिर भी वो एक नई पारी की शुरुआत कर रही हैं, मेरी शुभकामनाएं हैं। मगर कांग्रेस ने प्रियंका गांधी जी को वायनाड से लड़वा करके एक बात प्रूव कर दी है, सिद्ध कर दी है कि कांग्रेस को हिंदुओं पर भरोसा नहीं है। अगर हिंदुओं पे भरोसा होता तो उन्हें कहीं और से चुनाव लड़वाया जाता।
त्यांचं असं मत आहे की हे गांधी नेहरू घराणं यांना हिंदूंविषयी अतिशय द्वेष आहे आणि यांना पूर्णपणे खात्री नाही की हे लोक आपल्याला मतदान करतील, त्यामुळं हे नेहमी मुसलमानांच्या मतांवर डोळा ठेवून असतात. आणि यांच्या दोघांमध्ये पण एक संघर्ष आहे. प्रियंका गांधी असतील, राहुल गांधी असेल, ज्या पद्धतीनं प्रियंका गांधींना वायनाडची लोकसभा राहुल गांधींनी दिली, इथं आता प्रियंका गांधी उपचुनाव लढतील, खासदारही होतील. पण दक्षिणमधला खासदार आपल्याकडं पंतप्रधान होताना कधीतरीच आपण 5-6 महिने वगैरे असा पाहिला असेल. देवी गौडा कर्नाटकचे पंतप्रधान झाले होते, नंतर आंध्रामधील PV Narasimha Rao झाले. या दोन अपवाद वगळता मोठ्या प्रमाणामध्ये उत्तर प्रदेशामधून निवडून जाणाराच खासदार देशाचा पंतप्रधान होतो, असा जवळजवळ अघोषित नियमच आहे. त्यामुळं राहुल गांधींनी किंवा सोनिया गांधींनी प्रियंका गांधींना साईडलाईन केले. कदाचित प्रियंका गांधी राहुल गांधींच्या वरती जाऊ शकतात. लोक पण मागणी करू शकतात की राहुल गांधींना मागं ठेवा, प्रियंका गांधींना पुढं आणा. प्रियंका गांधींचे सुद्धा पंख चाटण्याचं काम सोनिया गांधींनी केलेले, म्हणूनच त्यांना सुरक्षित सीट वायनाडला पाठवले. लोकांनी असं म्हटलं पाहिजे की प्रियंका गांधी स्वतःच्या कर्तृत्वावर निवडून आल्या नाही, त्या एका सुरक्षित सीटावर गेल्या का तिथं अख्खं मुस्लिमांचं मतदान आहे आणि ते काय मतदान मोदींना कधी होत नाही. त्यामुळं प्रियंका गांधी इथं निवडून येणारच आहे. प्रियंका गांधींचं काही कर्तृत्व नाही आहे, हे मुसलमानांचं श्रेय आहे.
आणि मग हे मुसलमानांचं श्रेय असलेल्या जागा जी काही प्रियंका गांधी निवडून येणार आहे, ह्या थोड्याच पंतप्रधान होणार आहे. त्याच्यासाठी लोकनेता लागतो. मग ते राहुल गांधी, ते कुठेही उभे राहिले तर निवडून येतात. म्हणून प्रियंका गांधींचे जे काही पंख छाटले, म्हणून प्रियंका गांधींना सुरक्षित सीट दिली मुस्लिम बाहुल इलाक्याची. हे सुद्धा सोनिया गांधींचं एक पुत्रप्रेम जे काही समोर येते की आपल्या मुलाच्या मार्गामध्ये आपल्या मुलीचाच काटा समोर येऊ नये किंवा आपली मुलगीच आपल्या मुलाच्या रस्त्यामध्ये येऊ नये म्हणून प्रियंका गांधींना राजकारणात तर घेतले, पण पंतप्रधानांच्या मार्गातून बाहेर काढले, फेकले, काढून फेकले, हे सुद्धा लक्षात येण्यासारखे. आणि यांना मुळात फक्त मुसलमानांवर भरोसा आहे, हिंदू धर्मातील लोकांवर किंवा उत्तर हिंदुस्थानातील लोकांवर या गांधी नेहरूंना भरोसा नाही. यांचा नेहमी मुसलमानांवर भरोसा आहे. हे फक्त हिंदूंच्या मतांवर फक्त गोळाबेरीज करत असतात. हिंदूंचे मतं यांना निवडणुकीसाठी लागतात, बाकी हे हिंदूंचा कुठलाही विचार करत नाही. ही सुद्धा एक गोष्ट आहे. पण राजकारणामध्ये या सगळ्या गोष्टी होत राहतील. अनेक प्रकारचे टूलकिट येतात जातात, लोक वेगवेगळ्या प्रकारचे खोटे नाटे प्रचार करून सुद्धा निवडून येतात. आपण यावेळेस अनेक गोष्टी राहुल गांधींच्या पाहिल्या असतील, काँग्रेसच्या पाहिल्या असतील, प्रियंका गांधींच्या. आता 2 दिवसापूर्वी एक खोटा व्हिडिओ प्रियंका गांधींनी पोस्ट केला होता. खरं तर गृह मंत्रालयाने प्रियंका गांधीवर मोठी कारवाई करायला पाहिजे होती. खोटे व्हिडिओ तुम्ही पोस्ट कसे करू शकतात? आपण मोठ्या मोठ्या बाता मारायच्या आणि अगदी खोट्या व्हिडिओ पोस्ट करायचे निर्लज्जपणे. ह्या गोष्टीचं सुद्धा समर्थन काँग्रेस सरकार करतं, काँग्रेस करतं आणि काँग्रेसला या गोष्टीचा खेद सुद्धा नाही. आणि बाता तर बाकी मोठ्या मोठ्या मारायच्या, नरेंद्र मोदींना हरवलं असतं, दुनिया केली असती. आणि लढायचं तर वायनाडला जाऊन सुरक्षित सीटवर, मग मोठ्या बाता करायच्या तर वाराणसीमध्येच थांबायचं. बाता बाताच राहतील.
उद्या येणाऱ्या या सगळ्या गोष्टी उत्तर प्रदेशामध्ये भारतीय जनता पार्टी किती सुधरवते, समाजवादी पार्टी आता अजून किती त्यामध्ये सुधारणा करते, काँग्रेसच्या किती सुधारणा होतात, येणाऱ्या 2027च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काय काय होते हे पाहण्यासारखे. त्यामुळं अजून बराचसा दिवस योगींना आहे. 3 वर्षे भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. या 3 वर्षामध्ये अनेक गोष्टी व्हायच्या आहे. भारतीय जनता पार्टीने पण काही सुधारणा केल्या तर परत योगींचं सरकार पण उत्तर प्रदेशामध्ये रिपीट होऊ शकतं. त्यामुळं काही चुकांवर नक्कीच विचार भारतीय जनता पार्टीने उत्तर प्रदेशामध्ये केला पाहिजे आणि ते करतील. तुर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.